सर नमस्कार. Jalna Digital नायकमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
Jalna Digital आणि नायक प्रिंट अशा दोन्ही माध्यमातून दैनिक Jalna Nayak एक जालना शहरातील ज्या प्रमुख समस्या आहेत त्यावर एक स्पॉटलाईट या सदराखाली एक आम्ही त्या जनतेसमोर नेण्यासाठी प्रयत्न करतो. तर दोन दिवसापूर्वी आम्ही मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर जे नाट्यगृह एक मराठवाड्यात वैभव होतं, महाराष्ट्रात एक नावाजलेलं नाट्यगृह होतं, पण आज त्याची दुरावस्था राजकीय नेतृत्व, प्रशासन आणि जनतेच्या दुर्लक्षामुळे झालेली आहे. एक भग्न अवस्थेत ती वास्तू आज उभी आहे, तिथे जाऊन पाहा वाटत नाही. तर कलाकारांची तिथं गेल्यानंतर काय त्यांना वाटलं हे आम्ही एक दोन दिवसापूर्वी जाणून घेतलं. त्याचं डिजिटलही आम्ही प्रसारण केलं आणि प्रिंटमध्ये सुद्धा आजच छापलं आम्ही. तर त्या अनुषंगानं एक एक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधत आहोत. तुम्ही जालन्याचे नगराध्यक्ष राहिलेले आहात, उद्धव सेना शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात आणि गेल्या पस्तीस वर्षापासून जालना शहराशी सक्रिय नातं तुमचं आहे. म्हणजे सर्वच तुम्हाला जालन्याचं चप्पा चप्पा माहिती आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर याच अनुषंगानं जे एक मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह आपलं होतं त्याची दुरावस्था आज झाली, परंतु मध्यंतरी तुम्ही जेव्हा नगराध्यक्ष होते त्या काळात तुम्ही बराच त्याच्यावर लाखो रुपये खर्च करून त्याला एक पुन्हा गतवैभव देण्याचा प्रयत्न केला होता. तर ते गतवैभव देण्यासाठी नेमकं तुम्ही काय काय केलं होतं हे जनतेपर्यंत जावं यासाठी आपण आज संवाद साधतो.
हे बघा, मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह हे निश्चितपणानं जालन्याचं एक वैभव होतंच आणि या शहरातील, जिल्ह्यातील जे कलावंत मंडळी आहे, साहित्यिक मंडळी आहे, यांचं एक हक्काचं व्यासपीठ होतं आणि <clears throat> या अशा व्यासपीठाची दुरावस्था झाली आणि हा प्रश्न तुम्ही ऐरणीवर आणला त्याबद्दल मी दैनिक नायकला मनपूर्वक आधी धन्यवाद देतो आणि दैनिक नायकचे आभारसुद्धा मानतो. आता या नाट्यगृहाच्या अनुषंगानं मी एक सांगेल की सदरील नाट्यगृह बांधकामानंतर म्हणजे माणिकचंदजी बोथरा या शहराचे नगराध्यक्ष असताना या नाट्यगृहाची निर्मिती झाली आणि त्यानंतर कालांतरानं हे नाट्यगृह जेव्हा दुरुस्तीला आलं आणि मी नगराध्यक्ष झालो तर मी काय केलं यासाठी, मी नगराध्यक्ष होण्याच्या दोन वर्ष आधी हे नाट्यगृह पूर्णतः बंद करण्यात आलेलं होतं, कारण की ते थोडं जीर्ण झालं आहे, पडू शकतं, काही यातला भाग वरचे काही स्लॅब वगैरे पी ओ पी वगैरे पडत होतं म्हणून बंद करण्यात आलं होतं. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर हा विषय हाती घेतला आणि या नाट्यगृहाला एक नवं रूप देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये आपण जर बघितलं की मूळ मी या आमच्या नगर परिषदेचे तत्कालीन जे अधिकारी होते, या मुख्याधिक मुख्याधिकारी असतील, आमचे टाउन प्लॅनर असतील, आमचे इंजिनियर्स असतील आणि अनंत लोखटे <clears throat> ज्यांना आम्ही मानधनावर घेतलेलं होतं, या सर्वांची टीम आम्ही मुंबईला नेली. आणि मुंबईला प्रभादेवीवर असणारं जे नाट्यगृह, मला वाटतं रवींद्र नाट्य मंदिर, या नाट्यमंदिराची पूर्ण पाहणी केली. आणि आज आपण जर बघितलं तर याचं एलिव्हेशन जे आहे या नाट्यगृहाचं, <clears throat> हे एलिव्हेशन मी त्या नाट्यगृहापासून घेतलं. त्याचा असा पूर्ण अगोदर असा फ्लॅट होता नाट्यगृहाची ही इमारत. ही जी नवीन जी वास्तू झालेली, म्हणजे जी दुरुस्त झालेली वास्तू आहे, ती रवींद्र नाट्य मंदिरांच्या येतो आपण तो भाग घेतलेला आहे. मग यामध्ये मी काय केलं की अगोदर नाट्यगृहातून तुम्हाला बाहेर पडल्यानंतर तुम्ही सरळ गल्लीमध्ये यायचे, पावसा पाण्यामध्ये तुम्हाला गाडीमध्ये बसण्यामध्ये तो त्रास व्हायचा. मी नाट्यगृहाची इकडची बाजू वाढवली आणि एक लॉबी तयार केली. जीर्ण झालं, स्लॅब पडू शकतो म्हणून सर्व बाजूनी, कारण नवीन बांधायला जे सहा सात कोटी एवढे पैसे आमच्याकडे नव्हते आणि म्हणून याला दुरुस्त करायचं म्हणून सर्व बाजूनी नवीन कॉलम दिले आणि त्या कॉलमवर हे वरचा स्लॅब आम्ही पूर्णतः, अर्थात हे सर्व इंजिनियरच्या सल्ल्याने. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर आपण जे स्टेज आहे त्या स्टेजच्या पाठीमागं डायरेक्ट मेकअप रूम होत्या, त्या आम्ही पाठीमागं घेऊन तिथे एक लॉबी तयार केली. आपण आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला एक गोडाऊन टाईप पूर्ण यांनी करून टाकलेलं होतं नाट्यगृहाचं. तिथं कॅन्टीन वगैरे होती, ती बंद पडलेली, तिचं गोडाऊनच झालं होतं. ते पूर्ण काढून ती एक प्रशस्त लॉबी तयार केली. युरिनल्स असतील, शौचालय असतील, यांची सुद्धा योग्य ठिकाणी आम्ही केली. समोरचा पॅसेज, एलिव्हेशन, ह्या सर्व गोष्टींच्या दुरुस्ती. आणि सर्वात महत्त्वाचं, या नूतनीकरणाच्या भूमिपूजनासाठी मी महाराष्ट्रातले नामवंत नाट्यलेखक चंद्रकांतजी कुलकर्णी, जे आपले मराठवाड्याचेच आहेत, त्यांना आणि मकरंद अनासपुरे दोघंही मराठवाड्याचेच आहेत आपल्या, या दोघांना बोलवलं. त्यावेळेस कार्यक्रमामध्ये मला चंद्रकांत कुलकर्णींनी सांगितलं होतं की नाट्यगृह म्हणजे इथं जर स्टेजवर टाचण जरी पडली तर शेवटच्या खुर्चीमध्ये टाचणीचा आवाज आला पाहिजे, अशी इकोसिस्टीम असली पाहिजे. आणि म्हणून मग मी ही इकोसिस्टीम उत्कृष्ट असावी यासाठी पूर्ण शोध घेऊन हैदराबादवरनं मी हे कलावंत आणले, हे कलाकार आणले, इको चांगला करणारे, आणि त्यांच्या माध्यमातून हे इकोचं काम केलं. खुर्च्या चांगल्या असल्या पाहिजे यासाठी वेगवेगळ्या थिएटर्सला भेट दिल्या आणि तिथल्या खुर्च्या आसन व्यवस्था सुद्धा एकदम उत्कृष्ट दर्जाची करून घेतली. तुमचं वरचं पी ओ पी असेल आणि एकूणच नाट्यगृह इतकं सुंदर केलं मी की लोकांना हे नवीन बांधलेलं आहे का हे दुरुस्त केलेलं नाट्यगृह आहे हे हा प्रश्न पडावा अशा पद्धतीचं नाट्यगृह मी केलं आणि याचं उद्घाटन पुन्हा चंद्रकांत कुलकर्णी आणि मकरंद अनासपुरे यांच्याच उपस्थितीत केलं. तेव्हा मकरंद अनासपुरे आणि चंद्रकांत कुलकर्णींनी आम्हाला जी अपेक्षा होती आणि जे अपेक्षित होतं नाट्यगृह कसं असावं असं नाट्यगृह आपण दुरुस्तीच्या माध्यमातून केलं, असे गौरवोद्गार काढले होते. नंतर नाट्यगृह अनेक वर्ष चांगल्या पद्धतीनं चालू होतं. दुर्दैवाने आपण घर जरी बांधलं तर दोन वर्षाला चार वर्षाला आपल्याला त्याची साफसफाई करावी लागती, नवीन रंगरंगोटी करावी लागती, डागडुजी करावी लागती, काहीच केलं नाही. आणि म्हणून याकडं जे मध्यंतरीच्या काळामध्ये जे पूर्ण दुर्लक्ष झालं त्यामुळं आज नाट्यगृह तुम्ही म्हटले त्याच्यात खंडर झालं.
आता तुम्ही नाट्यगृह कसं दुरुस्त केलं आणि त्यासाठी कसे कसे प्रयत्न केले हे जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि हे तुमचे प्रामाणिक प्रयत्न होते. परंतु एक तुम्ही पण एक सांस्कृतिक चळवळीशी जुळलेले आहात. तुम्ही अनेक कीर्तन महोत्सव घेतलेले होते, कीर्तन महोत्सवाप्रमाणेच तुम्ही सांस्कृतिक महोत्सव सुद्धा घेतलेले आहेत. एकूण जालन्यातील वैभव जे तुम्ही म्हटले आता की सांस्कृतिक आणि साहित्यावर तोललं जातं, परंतु आज ती स्थिती राहिलेली नाहीये. तुम्ही ज्याप्रमाणे भाग्यनगरचा रस्ता असेल, ज्याप्रमाणे नूतन वसाहतचे खड्डे मोजण्याचे आंदोलन असतील, आता परवा मोकाट कुत्र्यांच्या विषयीच जे तुम्ही मोठं आंदोलन केलं, तशा प्रकारे जे आंदोलन केले ही तुमची आंदोलन कायम चर्चेत राहिलेली आहेत. तर एक सांस्कृतिक तुम्हाला कळवळा पण आहे, तर त्या दृष्टीनं एक उभाटा म्हणून तुम्ही काही आंदोलन पुढे उभं करणार का सांस्कृतिक व्यासपीठासाठी, अर्थात मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृहाच्या पुनरुभारणीसाठी?
निश्चितपणानं एक चांगला विषय खरं तर नायकनं आमच्यासारख्या चळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी दिला की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ज्या गावामध्ये ज्या शहरामध्ये आम्ही राहतो त्या शहराच्या सर्व क्षेत्रातील सर्व बाबींकडं हे सत्तेतल्या लोकांचं लक्ष वेधणं हे निश्चितपणानं आमची एक जबाबदारी आहे. आणि म्हणून <clears throat> मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या ज्या कामांचा उल्लेख केला हे या शहराला शहरपण यावं यासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याचा मी नगराध्यक्ष असताना प्रयत्न केला आणि हा केला तो प्रामाणिकपणानं केला. याचं कुठलंही श्रेय किंवा कुठलंही क्रेडिट आणि याचा उदोउदो करणे असे कामं आपण केले नाही. तुम्हाला माहिती आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव असेल, मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृहाची नूतन उभारणी असेल, शहरातले अनेक रस्ते अनेक पुलं असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह सुद्धा मीच केलं. आज या सभागृहामध्ये दरवर्षी दोनशे ते अडीचशे कार्यक्रम होतात. लोकांना एक हक्काचं व्यासपीठ आणि त्याची गुणवत्ताही बघा की वीस वर्ष झाली.
आज वीस वर्षानंतर सुद्धा या नाट्यगृहाची जशी आहे तशी स्थिती आहे, हे दुरुस्तीला सुद्धा आलेलं नाही. अहो, त्या मी बांधलेल्या त्या टाउन हॉल जो होता त्याला छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल केलं आपण खाली, आणि वर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह असेल, एक ग्रंथालय आणि आमची पुन्हा एक पीपल्स बँकेला एक उत्पन्नाच्या साधनाच्या दृष्टीनं दिलेली ही पूर्ण इमारत. अहो, तुम्ही वीस वर्षामध्ये त्याला रंग सुद्धा दिला नाही. तुम्ही तुम्ही बघा, टाउन हॉलला रंग दिलाय काय वीस वर्षामध्ये? रंग सुद्धा दिला नाही. ह्या याच अशा दुर्लक्षामुळे तर या मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृहाची दुरावस्था झाली. तुम्ही बांधलेल्या इमारती, तुम्ही बांधलेली लोकोपयोगी आणि लोकांच्या गरजेची जी काही मालमत्ता असते त्याकडे लक्ष देणं हे तुमचं काम नाही का? मग याकडं मग तुम्ही फक्त नाल्या बांधायच्या, बोगस बिलं काढायचे, काहीतरी गरज नसणाऱ्या ठिकाणी खर्च करायचा आणि याला जर विकास म्हणत असाल तर माझ्या दृष्टीने तो विकास नाही. नगर परिषदेच्या शाळा असतील म्हणजे शिक्षणाकडे लक्ष द्या, नगर परिषदेच्या आरोग्य या सुविधांकडे लक्ष द्या, तुम्ही सांस्कृतिक चळवळी नगर परिषदेचं काम आहे आणि कर्तव्य आहे याकडे सुद्धा लक्ष द्या. मी तुम्हाला सांगतो, एक आता आपले दिवंगत जे शास्त्रज्ञ आता गोवारीकरच मला काय त्यांचं निधन, मी त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम घेतला होता.
नार नारळीकर.
हा, नारळीकर का, हा, मी त्यांच्या सत्काराचा आपण टाउन हॉलला म्हणजे आता जे हे नाही टाउन हॉल जिला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर त्याच्या समोरच्या मैदानामध्ये आपण एक मोठा कार्यक्रम केला होता. सर्व क्षेत्रामध्ये आपण लक्ष देऊन काम जर केलं तर मला वाटतं की या शहराला एक वैभव, जसं डोंबिवली तुम्ही बघितलं का, मुंबईमधलं डोंबिवली हे महाराष्ट्रामधलं सांस्कृतिक चळवळीचं एक मोठं केंद्र आहे. असे अनेक शहर आहे. मी मोहन जोशी जे सुप्रसिद्ध नाट्य आणि सिने कलावंत आहेत ते या नाट्यगृहाच्या दुरुस्तीच्या निमित्तानं ते भेट दिली त्यांनी त्या ठिकाणी, आणि मी नगराध्यक्ष होतो, माझा आणि त्यांचा संवाद झाला. ते अमरावतीचे राहणारे, त्यांनी मला सांगितलं मी अमरावतीचा राहणारा, पण या व्यासपीठाच्या माध्यमातूनच मी एवढा मोठा कलावंत झालो. आणि जर असे व्यासपीठ निर्माण केले तर कोण जाणे की जालना शहरामधून उद्या महाराष्ट्रातले मोठे कलावंत या शहरामधून निर्माण होऊ शकतील. आज जो आकडा जे एक एक पात्री नाही आकडा एक नाटक होतं ते आपल्या घनसावंगी तालुक्यामधल्या तांगडेंचं.
नाटक आहे तांगड्यांचं.
अहो, आपल्या तालुक्यातला आपल्या जिल्ह्यातला मुलगा आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाला ना, त्या तांगडेंनी सुद्धा या फुलंब्रीकर नाट्यगृहामधल्या मी कार्यक्रमाला उपस्थित होतो तेव्हा हे डळमळीत होतं, थोडं बंद पडण्याच्या मार्गावर होतं, शेवटचा श्वास घेत होतं. तेव्हा तांगडेंनी असं कळकळीनं आव्हान केलं होतं की अरे बाबा या नाट्यगृहाची दुरुस्ती करा. प्रत्येक वेळी प्रत्येक पुढाऱ्यांनी शब्द दिले पण हे काही झालं नाही. माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे सगळ्यांनाच की बाबा राजकारण बाजूला ठेवा आणि शहरांच्या या सर्व क्षेत्रामध्ये काम करा.
सर, आपण Jalna नायकशी बातचीत केली आणि तुमच्या मनातले जे काही भविष्यातले विचार होते, मागे तुम्ही केलेली जी कामं होती ती पण तुम्ही जनतेसमोर मांडली. यापुढेही आम्ही वेगवेगळ्या मुद्द्यांवर तुमच्याशी संवाद साधत राहू. आज तुम्ही जो संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.